सावदा पोलिसांना पोलीस ठाण्यात जाऊन अश्लील भाषेत शिवीगाळ व दमदाटी केल्याप्रकरणी आमदार एकनाथराव खडसेंविरोधात गुन्हा दाखल. दिनांक 11/2/2026 रोजी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे विधान परिषद आमदार एकनाथराव खडसे यांच्या विरोधात पोलिसांनी सावदा पोलीस ठाण्यात जाऊन अश्लील भाषेत शिवीगाळ आणि दमदाटी केल्याप्रकरणी रावेर तालुक्यातील सावदा पोलीस स्टेशनला या घटनेसंदर्भात नोंदवण्यात आला आहे. पुणे येथील भोसरी भूखंड घोटाळा प्रकरणी कालच मुंबई उच्च न्यायालयाने त्यांच्या अजामीनपात्र वॉरंट व तात्पुरती स्थगिती दिली होती आणि आज अशा प्रकारच्या गुन्ह्याची नोंद झालेली आहे. दिनांक 11 फेब्रुवारी 2026 रोजी दुपारी 12:30 ते 1 वाजेच्या दरम्यान विधान परिषद सदस्य एकनाथराव गणपतराव खडसे हे सावदा पोलीस स्टेशनच्या आवारात आले होते. त्यावेळी ते सावदा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पुंडलिक पाटील यांच्याशी संवाद साधत होते. विशाल पाटील यांच्या म्हणण्यानुसार एकनाथ खडसे यांनी तासखेडा, तालुका रावेर येथील गौण खनिज संबंधित गुन्हा दाखल केला नाही असा सवाल केला. त्यानंतर त्यांनी फिर्यादीला अपमानास्पद भाषेत तुम्ही जी खातात असे म्हटले. याशिवाय खडसे यांनी अँटी करप्शन विभागाचा ट्रॅप जाळे लावण्याची धमकी दिली. तसेच सावदा पोलीस स्टेशनमध्ये नोंदवलेल्या गुन्हा प्रकरणातील संबंधित महाराष्ट्र शासनाच्या एका मंत्र्यांना अश्लील भाषेत मोठ्याने शिवीगाळ केल्याचा आरोप आहे. दाखल गुन्हा आणि कलमे. या घटनेच्या अनुषंगाने सावदा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. हा गुन्हा भारतीय न्याय संहिता BNS 2023च्या विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याशिवाय महाराष्ट्र अधिनियम 1951च्या कलम 112 आणि 117 अंतर्गतही कारवाई करण्यात आली आहे. फिर्यादी विशाल पुंडलिक पाटील हे स्वतः पोलीस निरीक्षक म्हणून यासाठी जबाबदार अधिकारी आहेत. सदर तक्रारीचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी मुक्ताईनगर यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार हा तपास सुरू आहे. या प्रकरणामुळे जळगाव जिल्ह्यातील राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे, कारण एकनाथ खडसे हे राज्यातील ज्येष्ठ नेते आणि विधान परिषद सदस्य आहेत. भोसरी येथील कथित भूखंड घोटाळ्यामुळे गेल्या काही महिन्यापासून ते चर्चेत आहेत. आजच्या या प्रकरणाची अधिक माहिती पोलीस तपासातून समोर येईल. तसेच एकनाथ खडसे आता या संदर्भात काय बोलतात याकडे जनतेचे लक्ष लागून आहे. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
जवळजवळ 2.5 महिन्यापूर्वी सावदा परिसरामधील एक 40-50 हजार ब्रॉस मुरुम चोरी झाल्याची तक्रार एका व्यक्तीने केली. त्याने त्याच्या संदर्भात सारे पुरावे दिले, JCBचा फोटो दाखवला, ट्रॅक्टर दाखवला, तो माणूस आहे, ऑडिओ दिला, व्हिडिओ दिला. हे सगळं करत असताना PSIने त्या संदर्भामध्ये म्हटलं की मी तक्रार घेणार नाही, हा रेव्हेन्यूचा भाग आहे. मग रेव्हेन्यू डिपार्टमेंटने तक्रार दिली पाहिजे म्हणून विधानसभेमध्ये मी हा प्रश्न डिसेंबरला विचारला आणि हा प्रश्न विचारल्यामुळे त्या PIची जीवावर आली. मग हा त्याने तरीही रेव्हेन्यू डिपार्टमेंटकडून घेतलीच नाही तक्रार, तर म्हणजे इरिगेशनचे पाहिजे. मग इरिगेशनवाल्यांनी तक्रार केली तरी इरिगेशनकडून फक्त अर्ज घेतला, टाळाटाळ केली FIR करण्यामध्ये. मग FIR केला. FIR केल्यानंतर आज 2.5 महिने झाले त्याच्या चौकशीने पुरावे दिल्यानंतरही. आणि म्हणून मी त्याला त्या ठिकाणी विचारायला गेलो की बा 2.5-3 महिने झाले या संदर्भामध्ये शासनाच्या मुरुमाची एवढी मोठ्या प्रमाणावर चोरी होते, तो काही 1000-1500 ब्रॉस नाही आहे, 40-50 हजार ब्रॉस आहे. पण त्याच्या संदर्भामध्ये ते म्हणजे की मी चौकशी करतो आहे. आणि मग मी त्यांना सांगितलं 2.5 महिने कशी काय चौकशी होते आहे? तो म्हणे मला वाटेल तेव्हा तिथपर्यंत मी चौकशी करेल, मला काही बंधन आहे का तुमचं? म्हणजे त्याच्यामध्ये त्या रेव्हेन्यू डिपार्टमेंटवाल्यांनी पैसे खाल्ले. मग म्हटलं त्यांनी पैसे खाल्ले, तू गु खाल्ला कशासाठी? तुला काम दिलं आहे ना सगळं. मग नंतर मी लगेचच 2 मिनिटामध्ये त्याला सांगितलं की यामध्ये माझा चुकीचा शब्द गेला, मी तुझी माफी मागतो असे त्याला सांगितलं. आणि त्याबाबत त्याला सांगितलं सगळे 2 नंबरचे धंदे आहे, पत्त्याचे क्लब आहे, सट्ट्याचे क्लब आहे, दारूचे अड्डे आहे, याच्या संदर्भामध्ये तुम्हाला कारवाई करायला वेळ नाही आहे म्हटलं यामध्ये. तर आता शेवटचा शब्द आहे की तुमचे हप्ते बिप्ते घेतात तर ते हप्ते बिप्ते घेतात म्हणून अँटी करप्शनकडे जावं लागेल आणि त्यामध्ये कारवाई करावी लागेल. आता यांनी टाळाटाळ केली, गुन्हा दाखल केला, करू द्या गुन्हा दाखल केला, त्याचं काही ह्याचं नाही, लढायचं कायदेशीर. पण आता यांनी इतके दिवस हा गुन्ह्याचा तपास केला नाही, पण गुन्हाचा FIR घेण्यात टाळाटाळ केली, म्हणून मी स्वतः पोलीस प्राधिकरण, DG आणि अन्य वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे या संदर्भामध्ये तक्रार करणार आहे. मी पोलीस प्राधिकरणाला पुराव्यानिशी दाखवणार आहे की यांनी किती याच्यामध्ये विलंब लावला आणि जाणीवपूर्वक केला आहे. आणि नंतर मी सावदा शहरामधल्या आणि त्या परिसरात पोलीस स्टेशनच्या अंतर्गत माझ्या साऱ्या नागरिकांना आवाहन करणार आहे की कोण्या कोण्या ठिकाणी पोलिसांचे दारू, आपले दारूचे अड्डे आहे, मटक्याचे अड्डे आहे, ते मला कळवा. म्हणजे मग मी दररोज मीडियासमोर जाऊन त्या अड्ड्यांचे फोटो बिटो दाखवेल.